सुंदर अशा मैदानाला या ठिकाणी सुरुवात झाली. गड क्रमांक या मैदानातला एक सुटला. शिवजयंती निमित्त आणि बाल्याबाबा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातला गड क्रमांक एक पळतोय.
सुंदर असे अलीकडे गाडी पळते.
पड्याल नाशिककर आणि आड्याल इकडे ओगलेवाडी टेमगर भिवंडीकर. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
या गाड्या सोडाय गेले बाहेर, या माग दोन वळाय. या गाड्या सोडाय गेले बाहेर, या माग दोन सुटतो या मैदानातला.
हा निकाली पंच, निकाली पंच निकाल द्या.
आणि लक्षात घ्या, गाड्या सोडा गेले, मधनं कोणीच चालत येऊ नका. हो, मधनं पळणार. या बाहेर नाही या.
निकाली पंच निकाल द्या. गड क्रमांक 1 चा निकाल आहे. गड क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी कराड या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजाभाई पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी युएस ग्रुप केंबगर भिवंडी भिवंडीकरांचा या ठिकाणी सोन्या पाहिला. सुंदर गाडी पळली या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांना गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. सोन्या आणि तेजाची गाडी.